श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
नमस्कार. आज दिनांक एकोणतीस जून. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
पुण्यतिथी कशी साजरी करावी?
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. पुण्यतिथी कशी साजरी करावी? सत्पुरुषाची पुण्यतिथी कशी साजरी कराल? या दिवशी जो नेम कराल तो सतत टिकण्यासारखा असतो. म्हणून आजपासून नामाशिवाय बोलायचे नाही असे आधीच ठरवा. नामात राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे इथे आल्यासारखे काही केल्याचे श्रेय तरी मिळेल. इथे जो जो म्हणून आला त्याच्याजवळ आपण राहावे असे मला वाटते, पण तुम्हीच दार लावून ठेवले तर मी तरी काय करणार? पाहुणा घरी आला आणि त्याला दार उघडलेच नाही तर तो काय करणार? तसेच विषयात राहून दारे बंद करून ठेवू नका. नामाचा उच्चार कंठी ठेवा, म्हणजे विषयाचा घाला होणार नाही. आता कली मातच चालला आहे, त्याचा घाला चुकवायचा असेल तर नामावर विश्वास ठेवा. कोणीही काहीही सांगितले तरीही नाम सोडू नका. जसे पाण्याचा मोठा लोंढा चालू झाला की एखाद्या स्थिर झाडाला दोराने बांधून ठेवलेली वस्तू वाहून जात नाही, तसे तुम्ही नामाची कास घट्ट धरलीत म्हणजे काळ काहीही करू शकणार नाही. समर्थांनी नामाच्या समासात सांगितले आहे तसे नाम हेच रूप असे समजून नाम घेत चला, म्हणजे रूप दिसेल. भगवंत हा आपल्या आतमध्ये प्रगट व्हायचा असल्यामुळे नामस्मरणाच्या योगाने तो हळूहळू प्रगट होत जाणे हेच खरे हिताचे आणि कायमचे असते. डोक्यावर हात ठेवून चमत्कार होणे, काहीतरी तेज दिसणे, दृष्टांत होणे इत्यादी गोष्टी तात्पुरते असतात.
एखाद्या अशक्त हडकुळा मनुष्य लठ्ठ होण्यासाठी अंगाला सूज येऊ दे असे म्हणाला तर ते वेड्यासारखे होईल. याच्या उलट त्याने नीट औषध घेतले तर तो कदाचित लठ्ठ होणार नाही, पण त्याचे शरीर मात्र घट्ट होईल. तसेच परमार्थाच्या अनुभवाचे आहे आणि हा अनुभव वाढीला लागावा याकरिताच पुण्यतिथी साजरी करावी. नामस्मरण सतत केल्याने आज ना उद्या भगवंताचे प्रेम येईलच येईल. प्रपंचाच्या गर्दीमध्ये भगवंताचे स्मरण ठेवण्यासाठी उत्सव, सण, पुण्यतिथ्या वगैरे असतात. खरोखर प्रापंचिकाला कितीतरी पाश आहेत. पैसा, लौकिक, मुले, मित्र, आप्त वगैरे सर्व पाशच आहेत. अशा अनेक पाशांमध्येही नाम आवडीने घेणे किती कठीण आहे. त्यामध्ये टिकणारा मनुष्य चांगला भक्कम असला पाहिजे. नामाच्या मागे भगवंताचे अस्तित्व आहे, म्हणून नामात सत्संगतीही आहे. मोबदल्याची अपेक्षा न करता मनापासून नाम घ्यायचे हे आजच्या दिवसापासूनच ठरवा. संतांचे अस्तित्व त्यांच्या देहात नसून त्यांच्या वचनात आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज आपल्याला इथे आपण ज्या सत्पुरुषांच्या पुण्यतिथ्या वगैरे साजऱ्या करतो ना, त्याच्याविषयी सांगतायत. आपण या पुण्यतिथ्या मुळात कशासाठी साजरी करतो? तर या दिवशी आपण जे काही ठरवतो, जे काही नियम नेम करतो ते सुफल संपूर्ण होतात, अधिकाधिक टिकतात आणि म्हणूनच त्यांचं खरं तर प्रयोजन असतं. तसंच महाराज म्हणतात की इथे येणाऱ्या प्रत्येकाजवळ मला स्वतःला राहायला मनापासून आवडेल, पण तुम्हीच जर स्वतःच्या मनाची कवाडं दारं बंद करून घेतलीत तर माझाही नाईलाज होणार ना. कारण प्रपंचात आपण विषयात इतके अडकून जातो की आपणच आपल्यामध्ये आणि परमेश्वरामध्ये अंतर निर्माण करत असतो. आणि म्हणूनच खरं तर सातत्याने नामाची कास धरणं आणि आपल्या परमेश्वराची प्राप्ती करणं हे अत्यंत आवश्यक आहे परमार्थात. आणि मुळात भगवंत हा आपल्या आतमध्ये असल्यामुळे तो आपल्या आतच प्रगट होत असतो. आणि परमार्थामध्ये अनेक प्रकारचे अनुभव आपल्याला येतात, दृष्टांत होणे, दृष्टांत होणे, चमत्कार अनुभवणे. पण हे खरं तर अत्यंत तात्पुरते विषय आहेत. मुळात नामाच्या साहाय्याने हळूहळू हा भगवंत आपल्या आतमध्ये आपल्याला अनुभवायला मिळणे हेच खरं तर अधिक हिताचं आणि शाश्वत आहे. आणि त्यासाठी सातत्याने नामस्मरण करणं आणि भगवंताचं अनुसंधान साधणं हेच परमार्थात मुख्य साधन मानलं गेले.
आणि अशा प्रकारे सातत्याने आपल्या भगवंताला स्मरून आपले जे प्रापंचिक व्यापताप आहेत, पाश आहेत, त्यातनं बाजूला राहून अलिप्त होऊन आणि निस्वार्थी बुद्धीने निष्ठेने त्याच्या चरणी आपलं सर्वस्व वाहून आणि त्याच्याच अनुसंधानात राहून आपण सुखाची, आनंदाची, समाधानाची प्राप्ती करू शकू. आणि म्हणूनच निष्ठेने आणि कुठल्याही स्वार्थाशिवाय सातत्याने नामस्मरण करणं हेच परमार्थ साधण्याचं मुख्य साधन आहे. असं साधन तुम्हा आम्हा साऱ्यांना निष्ठेने करता येवो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.